नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर फक्त 10 ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज मी भारताचे दुसरे पंतप्रधान लाल बहादूर शास्त्री यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. लाल बहादूर शास्त्री यांचा जन्म 2 ऑक्टोबर 1904 रोजी उत्तर प्रदेश राज्यातील मुघलसराय या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शारदा प्रसाद श्रीवास्तव तर आईचे नाव रामदुलारी असे होते. लालबहादूर शास्त्री यांचे संपूर्ण जीवन साधेपणा आणि प्रामाणिकपणाचे प्रतीक होते. 1965च्या युद्धादरम्यान त्यांनी देशाचे कुशल नेतृत्व केले. त्यांनी जय जवान जय किसान हा अविस्मरणीय असा नारा दिला. त्यांच्या नेतृत्वामुळे भारताने युद्धात विजय मिळवला. त्यांचे साधे जीवन आणि उच्च विचार आजही आपल्या सर्वांना खूप प्रेरणा देतात. 11 जानेवारी 1966 रोजी त्यांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.